ए, बस तू पण लवकर.
तिथं बसतो ना.
तू बस इकडं. अरे लवकर बस रे.
जागा नाही, चला मी येतो.
कोण होते ते?
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या मतदारसंघातून स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर आपल्या गावाकडून पहाटे शेगावला निघाले होते. तिथं अनेक गुंडांनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला, वार केला त्यांच्यावर आणि त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. प्रशांत डिक्कर हा खऱ्या अर्थाने शेतमजुराचा मुलगा आहे आणि विजयची घोडदौडकडे जात असताना हे माजलेला प्रस्थापित आमदार ह्याला हे सहन होत नव्हतं आणि म्हणून हा हल्ला त्यांनी घडून आणलेला आहे. ह्या गोष्टी, या बाबी मी जराही खपवून घेणार नाही आणि चालून सुद्धा देणार नाही.